आपल्यासोबत आहेत उबाठा शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत. सतीश सावंत हे भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा आहे आणि तसं वृत्त एका वृत्तवाहिनीने दिलं आहे. या संदर्भात आपण सतीश सावंत यांच्याशी बोलत आहोत. सावंत साहेब, तुमच्या भाजप प्रवेशाची चर्चा सातत्याने होते आहे, त्याच्यामध्ये काय तथ्य आहे?
मला वाटतं 19मध्ये मी उबाठा शिवसेनेत आल्यापासून ही सातत्याने 4-4 महिन्यांनी चर्चा केली जाते. चर्चा काय झाली याच्याबद्दल मला कोणत्याही प्रकारची माहिती नाही आहे. ज्या वृत्तवाहिनीने ही बातमी दाखवली असेल, माझी तुम्हाला विनंती आहे की त्या वृत्तवाहिनीने जी बातमी दाखवली आहे त्या सोर्सपर्यंत जाऊन त्यांच्याकडनं जर काही पुरावा असेल तर त्यांच्याकडनंच ह्या संदर्भात आपण ही माहिती जी आहे त्यांच्याकडनं याची माहिती जाणून घ्यावी अशी मी आपल्याला या संदर्भात विनंती करतो आहे.
सावंत साहेब, पण यापूर्वी सुद्धा तुमची पालकमंत्री नितेश राणे यांच्यासोबत भेट झाली होती, तुम्ही एका व्यासपीठावरती एकत्र होता, तेव्हा सुद्धा प्रवेशाची चर्चा रंगली होती.
ह्यामध्ये 13 जुलै 2025ला मी कनेडिकट शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष आहे. आमच्या संस्थेमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे जे विश्वस्त आहेत ते काम करत आहेत. त्यापैकी काही विश्वस्तांचं म्हणणं होतं की पालकमंत्री नितेश राणे यांना या कार्यक्रमाला बोलवावं. अध्यक्ष नात्याने मी त्याला संमती दिली. त्या शैक्षणिक कार्यक्रमाला आले. त्याही कार्यक्रमानंतर पालकमंत्र्यांनी आपली भूमिका सांगितली की हा राजकीय कार्यक्रम नाही, हा शैक्षणिक कार्यक्रम आहे, त्या नजरेने आपण पाहू नका. आणि त्या बातम्यासुद्धा त्यावेळच्या असलेल्या वेगवेगळ्या वृत्तवाहिनींनीच पसरवलेल्या होत्या. आणि त्यानंतर मला वाटतं 4 दिवस बातम्या चालल्यानंतर त्या बातम्या थांबल्या. तशाच प्रकारच्या आता ज्या काही बातम्या आहेत त्या काही दिवसांनी ह्या बातम्या आपोआप थांबतील.
सावंत साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सत्ताधाऱ्यांची जी कामगिरी आहे त्यावर तुम्ही समाधानी आहात काय?
मी आज एकंदरीत समाधानी म्हणणार नाही आहे, कारण एवढ्याचसाठी आहे की आजच एक आंदोलनाची घोषणा केली आहे. काजू आणि आंब्याचे पैसे हे विम्याचे पैसे 30 जूनला मिळाले पाहिजे. अद्यापही शेतकऱ्यांचे पैसे मिळालेले नाही आहेत. पूरग्रस्तांचे काही पूर्वीचे पैसे मिळालेले नाही आहेत. शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांचं खावटी कर्ज असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, काही विकासाच्या बऱ्याचशा घोषणा होत्या. आज रस्त्याच्या बाबतीत जर म्हणाल तर बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. निधी आणला जातो आहे, पण मला वाटतं आज जनतेच्या प्रतिक्रिया ज्या ऐकतोय आज म्हणावं तसं त्यांचं या असलेल्या विकासामध्ये मला समाधान दिसत नाही.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते सतीश सावंत. भाजप प्रवेशाच्या ज्या चर्चा होत आहेत, जी वृत्त दिली जात आहेत ती साफ खोटी आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.